नमस्कार प्रेक्षक हो, जीवनाच्या वाटेवर काही वेळा आपण भक्तीच्या मार्गावर असतो, पण तरीही संकट काही पाठ सोडत नाही. अनेक संत, अनेक देवतांची आराधना करूनही जर दुःख, संकट, अपघात आणि हलाखीची परिस्थिती आपल्याला ग्रासत असेल तर काहीतरी चुकतंय, नाही का? आज आपण अशा एका व्यक्तीची गोष्ट ऐकणार आहोत ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य विविध पंथ, संप्रदाय, उपासना आणि व्रतवैकल्यांमध्ये व्यतीत केलं. मनोज दास पावसे, पंचवटी, नाशिक येथील एक व्यावसायिक, ज्यांनी वीस वर्ष निरंकारी पंथ, नाथ संप्रदाय, वारकरी संप्रदाय आणि विविध धार्मिक साधना केल्या. पण एवढ्या भक्तीनंतरही एक अपघात त्यांच्या जीवनाला एका वळणावर आणून उभं करतं. संत रामपालजी महाराज यांच्याकडून घेतलेल्या दीक्षेनंतर त्यांच्या जीवनात कोणता अद्भुत बदल झाला, यांची ही कथा केवळ भक्तीचा मार्गच नव्हे तर खऱ्या आत्मशोधाची गोष्ट आहे. चला ऐकूया त्यांच्याच तोंडून.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
मनोज दास पावसे.
आपण कुठून आलात?
मी पंचवटी, नाशिक, महाराष्ट्रामधून आलो.
आपला व्यवसाय काय आहे?
माझा व्यवसाय फॅब्रिकेशन आणि स्लायडिंग ॲल्युमिनियमचा काचेचा व्यवसाय आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची दीक्षा दोन हजार चारमध्ये घेतली मी.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
मी संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेण्याच्या अगोदर निरंकारी पंथ, वारकरी संप्रदाय, निरंकारी पंथामध्ये जवळजवळ वीस वर्ष भक्ती केली. त्याच्या आधी मी नाथपंथामध्ये पण होतो. नवनाथांची पूजा वगैरे, पोथी वाचणे वगैरे, पारंपरिक पूजा जी काही शंकराची भक्ती, विष्णू भगवानची भक्ती असं भरपूर केलं. विष्णू भगवान तर साक्षात असं माझ्याशी बोलायचे पण इथपर्यंत माझी भक्ती झाली होती. नवनाथांची पण भक्ती इथपर्यंत झाली होती की पान उघडून असं फक्त उलटं करायचा अवकाश आहे की मी न बघता त्याच्याकडे तरी पण मी वाचू शकत होतो. इथपर्यंत माझं पाठांतर झालं होतं आणि किती जणांच्या घरामध्ये वाचलं हे सुद्धा मला आठवत नाही. त्याच्यानंतर गुरुचरित्राचं पारायण, वारकरी संप्रदायामध्ये पंढरपूरची वारी, परत त्र्यंबकची वारी, त्र्यंबकच्या फेऱ्या, वीस ते वीस मैलाची फेरी असायची ती, चाळीस मैलांची फेरी असायची श्रावण सोमवारमध्ये ती, आणि परत चातुर्मास पूर्ण पाळायचो, चप्पल घालायची नाही, शि शिव उपासना करायची, म्हणजे शंकराचा नामघोष करायचा आणि पोथी पठण हे श्रावणामध्ये पूर्ण चालायचं. परत नवरात्राचे उपवास, नवरात्रामध्ये पण देवीचे नऊ दिवस कडकडीत उपवास केले. म्हणजे आणि असे भरपूर व्रत वैकल्य वगैरे भरपूर केले. म्हणजे हप्त्यातनं कमीत कमी तीन दिवस ते चार दिवस उपवासच राहायचे आणि जेवण म्हणजे असं जवळजवळ नाहीच. अशी प असं भरपूर साधना केली.
आ, सर, अ, जसं तुम्ही सांगितलं की आपला जो देह आणि जो पिंड आहे हा पूर्णपणे भक्तिमय होता. अगदी सुरुवातीपासूनच आपण भक्ती मार्गात होतात. अ, जसं तुम्ही वारकरी संप्रदायाची सुद्धा भक्ती केली, त्याचप्रमाणे जनार्दन स्वामींनासुद्धा आपण गुरु मानले होते. त्याचप्रमाणे पारंपरिक जी भक्ती आहे, अ, जसं की मंदिरात जाणे, व्रतवैकल्य करणे, म्हणजे आठवड्यातले चार दिवस आपण उपवास करत होतात. त्याचप्रमाणे आपण निरंकारी पंथाशी सुद्धा जुडले गेले होतात. एवढ्या सगळ्या आपण अ, गुरु बदलले, ह्या साधना केल्या, तर मग ह्या साधनेनंतर आपण असा का म्हणजे असा का निर्णय घेतला की आपण थेट संत रामपालजी महाराजांकडे गेले आणि त्यांच्याकडून आपण उपदेश घेतला?
त्याला कारण असं झालं सर, मी भक्ती करत असताना आणि एकमुखी दत्त मंदिरामध्ये मी गुरुचरित्राचं पारायण केलं. पारायण करून तिसराच दिवस झाला, बाहेर आलो आणि माझा ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट असा झाला की कोणी विचार पण करू शकत नाही की एकदम स्लो गाडी असताना माझंच टायर, माझीच गाडी माझ्या पायावर पडली आणि बावीस फ्रॅक्चर झाले. म्हणजे मी विचार करायला लागलो की आपण जर एवढी भक्ती करतो, ही भक्ती करताना असं नाही व्हायला पाहिजे असं मला मनोमन वाटत होतं. कारण मी नवनाथांची जी भक्ती करायचो आणि गु निरंकारांची जी भक्ती करायचो तर त्याच्यामध्ये असं होत नाही असं प्रत्येकजण म्हणायचा. मग माझं का झालं असं मला एकदम म्हणजे खटकायला लागलं की असं का झालं बुवा, असं तर नव्हतं व्हायला पाहिजे. तेच विचार करत असताना मग आमच्याच व्यवसायामध्ये मी काचेचं काम करायचं होतं. माझा स जोडीदार होता, संत रामपालजी महाराजांचाच अनुयायी होता. त्यांच्याकडनं मग मला असं माहिती मिळतच राहायची. तर ते बोलता बोलता बोलले की आमचे गुरुजी जे आहे संत रामपालजी महाराज जे भक्ती देतात तर त्या भक्तीमुळे तुमच्यावरती येणारे संकटं टळतात. तर मी त्याच्याशी पण डोकं लावायचो की असं कसं होईल, हो म्हणे असं होतं. मग मी ॲक्सिडेंट झालेलाच होता आणि दवाखान्यामध्ये पडलेलो होतो, तर ते मला भेटायला आले. मग मी त्यांना बोललो की ठीक आहे, मला पण गुरुजी आले की मला सांगा म्हटलं, मग मी येतो म्हटलं, बघू आपण. जेव्हा मग संत रामपालजी महाराज नाशिकमध्ये दोन हजार चारमध्ये आले, आल्यानंतर मग मी त्यांच्याकडनं हे मला घरी आले सांगायला, मला घ्यायला आले, म्हणे भाऊ गुरुजी आलेले तर तू बोलला होता येतो का? म्हटलं हो चला येतो. निघालो मी त्यांच्याबरोबर गेलो आणि गेल्या गेल्या तर ते भगतजी भगतजी म्हणून असं बोलायला लागले आणि बसा जेवायला वगैरे. मी एकदम चकित झालो की अरे बापरे, हे असं काय, आजपर्यंत तर आपल्याला कोणीच एवढा आदर सत्कार दिला नाही आणि खाण्यापिण्याचा तर विषयच कोणी बोलतच नव्हतं. बरं भाऊ, मग प्रसाद खाल्ला, थोडासा जेवण केलं आणि सत्संग वगैरे ऐकला. सत्संग ऐकल्यानंतर मग मला म्हणजे एकदम असं शांत वाटलं. जी माझ्या मनामध्ये जी अशी काही उथलपुथल चालू होती, असं खालीवर होत होतं, तर ते माझं एकदम शांत झालं. मग मी विचार केला, नाही आता उपदेश घ्यायचा म्हटलं. मग गेलो मध्ये आतमध्ये उपदेश घेतला. उपदेश घेताना मला कंप्लीट जाणवलं की माझ्या शरीरामध्ये असं मागील असं काहीतरी जळतं आहे पोटामध्ये जे आहे ना ते आतमध्ये. जेव्हा त्यांनी मला चरणामृत दिलं, तर ते घेतल्यानंतर संत रामपालजी महाराजांच्या कृपेने इतकं काही मला हलकं वाटलं, इतकं हलकं वाटलं की जसं आपण बाथरूममधनं आंघोळ करून जसं बाहेर येतो तसं मला उपदेश घेतल्यानंतर जाणवलं.
सर, या ठिकाणी मला एक आवर्जून असं विचारावंसं वाटतं की महाराष्ट्र जर म्हटला तर तो साधू संतांची भूमी आहे आणि महाराष्ट्रामध्ये बरेच साधू संत आहेत आणि होऊन पण गेलेत. आणि महाराष्ट्रामध्ये जी काही शिकवण आहे, जी देवी देवतांची पूजा करणे आणि विठ्ठलाला वारकरी संप्रदायामध्ये मोठं स्थान आहे, त्याचप्रमाणे शंकरजी आहे, शिवजी आहे, विष्णू आहेत, तर ह्या सगळ्या देवता आज या ठिकाणी पूजल्या जातात, त्यांचा मोठा आदर होतो. तर आपण ह्या सगळ्या ज्या काही आपण ज्या काही साधना करत होतात या सगळ्या साधनांचा आपण त्याग केला आणि आपण संत रामपालजी महाराजांकडनं नामोपदेश घेतला, तर संत रामपालजी महाराजांकडे असं काय ज्ञान आहे की त्या ज्ञानाकडे तुम्ही आकर्षित झाला आणि त्यांच्याकडनं थेट आपण उपदेश घेतला?
सुरुवातीला तर माझा उपदेश घ्यायचा विषयच नव्हता, पण मला जे खटकत होतं की माझा ॲक्सिडेंट का झाला, मी ह्या ज्या काही भक्ती करत होतो ह्या भक्ती मी याच्याच करता करत होतो की माझ्यावरती संकट नाही यावं किंवा मग आलेले येणारे असेल तर ते क संकटं कमी व्हावे. पण ते संकटं कमी व्हायचं तर नावच नाही, उलटं वाढतच होते. तर त्याच्यामुळंच मग मी हा निर्णय घेतला की नाही, आपण आता कुठला तरी मार्ग शोधलाच पाहिजे. मग मी संत रामपालजी महाराजांची दीक्षा तर मी म्हणजे असं सुख समाधानाकरता घेतली आणि गेल्यावरती जेव्हा उपदेश घेतला, उपदेश घेतल्यावरती मग मला जाणवलं की नाही, हे हे स्टेशन शेवटचं आहे, इथूनच आपला उद्धार होणार आहे आणि इथेच मात्र आपल्याला जी काही आपली जन्ममरणाची जी आस होती तर तीही पूर्ण झाली आणि पूर्ण परमेश्वराची जी भक्ती आहे जी. आणि मग जेव्हा संत रामपालजी महाराजांनी शास्त्र उघडून दाखवले, वाचून दाखवले, भगवद्गीतेचं पण माझं पठण झालेलं होतं, भगवद्गीतेबद्दल पण मला भरपूरशी माहिती होती. तर जो पंधरावा अध्याय तर मी तो कंटिन्यू म्हणायचो, ऊर्ध्वमूल अधः शाखा, पण त्याचा अर्थ मात्र समजत नव्हता. पण जेव्हा संत रामपालजी महाराजांनी सांगितलं की तत्वदर्शी संत आहे तो, की जो त्याच्याकडनं उपदेश घेतल्यानंतर तुमच्यावरती येणारे संकटं टळतात, मग त्या पद्धतीने मग जेव्हा मग मा महाराजांकडं गुरुजींकडनं जेव्हा उपदेश घेतला तर ती माझी आस पूर्ण झाली. आणि त्याच्या त्या पद्धतीने मग मी भक्ती ती माग मागील भक्ती सर्व त्यागली आणि संत रामपालजी महाराजांची गुरुपदेश घेऊन आपला मार्गक्रमण पुढं चालू ठेवला.
सर, याचा अर्थ असा आहे की संत रामपालजी महाराज म्हणजे असं ऐकण्यात येतं की ब्रह्मा, विष्णू, महेश यांची भक्ती करायला मनाई करतात आणि फक्त कबीरांना पुजतात, ते हे कितपत खरं आहे?
नाही, हे बरोबर नाही, हे चुकीचं आहे. संत रामपालजी महाराज ब्रह्मा विष्णू महेश हे इथले प्रधान असल्यामुळे त्यांची आपल्याला विधिवत भक्ती सांगतात की ज्या ज्यांची भक्ती केल्याने तुम्हाला ते लाभ देणारे लाभ देणारे ते ब्रह्मा विष्णू महेशच आहे, तेच देतील. पण संत रामपालजी महाराज त्यांची विधिवत भक्ती देतात. जी आम्ही पारंपरिक करत होतो ती तशी नाही आहे. जी शास्त्रामध्ये विद्यमान आहे, जसं की विष्णू भगवंतांचा मंत्र आहे तो मंत्र देतात, शिवजी भगवानचा जो मंत्र आहे तो मंत्र आम आम्हाला गुरुजी देतात आणि त्या मंत्राच्या आधारावरती मग हे देव आम्हाला आमच्याच भाग्यामधलं देण्याकरता बाध्य होतात. आणि संत रामपालजी महाराज ब ब्रह्मा विष्णू महेशची भक्ती सोडवती नाही, तर ती विधिवत भक्ती करण्याची आपल्याला प्रेरणा देतात आणि ती भक्ती केल्यानंतर ते ब्रह्मा विष्णू महेश आपल्याला यथोचित लाभ देतात.
जसं तुम्ही सांगतात की संत रामपालजी महाराज शास्त्रोक्त भक्ती सांगतात आणि खऱ्या अर्थाने ब्रह्मा विष्णू महेश यांचे जे काही वास्तविक मंत्र आहेत ते साधकाला देतात आणि त्या मंत्राच्या जपाने साधकाला लाभ होतात. आणि तसाच मला एक विचारायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची ही काही भक्ती घेतली त्यानंतर आपल्यालासुद्धा असे काही अनुभव आलेत का किंवा काही लाभ आपल्याला प्राप्त झालेत का?
हो, अनुभव तर पहिलाच अनुभव असा आला की माझा ॲक्सिडेंट तर झालेलाच होता. मी वॉकरवरती चालत होतो, पण जेव्हा उपदेश घेतला, उपदेश घेतल्यानंतर तिसऱ्या दिवशी माझं ते वॉकर सुटलं. अँटीना मात्र तो तसाच होता पायाला. आणि त्याच्यानंतर मुलगा असं पुढे जेवायला बसायचा आणि मी पाय लांब करून बसायचो तो अँटीना असल्यामुळे, आणि हात धुतला की वाटी मुलगा लगेच ते पाणी फेकून यायचा आणि नंतर माझ्या पुढे बसायचा. तर त्या दिवशी तिसऱ्या चौथ्या दिवशी त्यांनी तसं केलं, तो पाणी फेकायला गेला आणि माझा पाय जो कंटिन्यू असा सरळ होता तो डायरेक्ट वळला गेला. वळला गेल्यानंतर तो आला, पप्पा तुमचा पाय वळला म्हणे. म्हटलं हो दादा, मला पण माहिती नाही. मग नंतर मंडळी पण बघायला लागली, अहो तुम्ही तर मांडी घातली. म्हणलं हो. म्हणजे कसं काय? म्हटलं मला तर काही कळालं नाही. पण ती बोलली, ती मला म्हणे आपण संत रामपालजी महाराजांचे उपदेश घेतल्यामुळं हा तुम्हाला एवढा लाभ झाला आहे म्हणे. मग ते माझ्या डोक्यामध्ये बसलं का अरे हो, आज पण म्हणजे आता हे जे काही करू राहिलो आपण ह्याच्यामुळं आपल्याला हा मोठा लाभ झाला. आणि डॉक्टरांना मी भेटायला गेलो, याच्या नियमाप्रमाणे त्यांनी मला बोलवलं होतं पंधरा दिवसांनी भेटायला या म्हणून. गेलो भेटायला. भेटायला गेल्यानंतर तर ते डॉक्टरही हैराण झाले की तू असं कुठलं औषध घेतलं म्हणे की तुला तू चालायला लागला. म्हटलं हो सर, चालायला लागलो. म्हणे काय औषध केलं? म्हटलं नाही सर, तुम्ही दिलेलंच, माझी काही परिस्थिती पण नव्हती, एकदम हातावरची परिस्थिती होती. मला म्हणे नाही, तू काहीतरी केलं आहे म्हणे. तर ते सुद्धा मला जर असं खटकायला लागलं की काहीतरी केलं काहीतरी केलं. मग मी त्यांना सांगितलं, मी मग असं एक संत रामपालजी महाराज म्हणून आहे, त्यांच्याकडनं उपदेश घेतला आणि त्यांनी सांगितलेली भक्ती करतो म्हटलं. हो म्हणे, मग ते एकदम परफेक्ट आहे, तेच कर म्हणे, त्या त्याच्यानीच तुला हा लाभ झाला. त्यांच्याही लक्षात आलं. मग ते मला असं डॉक्टर बोलले. अजून एक लाभ असा झाला की आपली परिस्थिती तर नव्हती, मग संत रामपालजी महाराजांचे एक अनुयायी मला भेटायला आले घरी आणि भाऊ तुम्ही खूप लांब राहता, बारा तेरा किलोमीटर, तर गाडी वगैरे घ्या म्हणे. म्हटलं नाही भगतजी, माझ्याकडे सध्या तर पैसे नाही आहे, बघू आपण. तर ते दुसऱ्या दिवशी मला म्हणे चला आपण आहे ना गाडी बघून येऊ फक्त.
म्हटलं चालेल, बघायला काय अडचण आहे. मग आम्ही वासन बजाजमध्ये गेलो. ब म्हसरुळाच छोटं एक गाड्यांचं शोरूम आहे, तिथे गेलो बघायला. विचारलं तर तिथं योगायोगाने मी वासनला एकोणावीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीच्या पिरियडला काम करत असताना तिथे माझा एक सहकारी भेटला मित्र. तर तो मला म्हणे, का रे इथं? म्हटलं काही नाही, गाडी गाडी बघायला आलो म्हटलं. मग मी गाडी वगैरे बघितली. मला म्हणे, तू काय काम करतो? म्हटलं मी काचेचे कामं करतो. बरं म्हणे. गाडी वगैरे बघितली. मग तो मित्र म्हणे, मा ते भगतजी मग किती याला किती पैसे डाऊन पेमेंट भरावं लागेल? म्हणे पाच हजार रुपये कमीत कमी भरावं लागेल तुम्हाला डाऊन पेमेंट. एकूण ती बेचाळीस हजाराची गाडी होती. ठीक आहे म्हणे. तर मग मला म्हणे पाच हजार रुपये तू भर. म्हटलं माझ्याकडे तर एक रुपया पण नाही आहे. बरं मग एक काम कर म्हणे, मग तू हे काचेचं मापं घे. काचेचे मापं घेतले मी, तर त्याचं बिल परमेश्वर कृपेने ह्या संत रामपालजी महाराजांच्या आशीर्वादाने फक्त पाच हजार रुपयेच झालं ते टोटल बिल. तर ते मला म्हणे एक काम कर, तू फक्त काचा आणून टाकून दे, ते पाच हजार रुपये मी इकडे वळवतो आणि तू फायनान्स करून गाडी घेऊन टाक. म्हटलं चालेल. मग त्यांनी लगेच गाडी चावी दिली, घ्या म्हणे ही गाडी आणि तू घेऊन जा. म्हटलं नाही मी उद्या येतो. नाही नाही आजच घेऊन जा म्हणे. गाडी घेऊन घरी गेलो. हा मला दुसरा लाभ झाला की म्हणजे एक रुपयाही खिशात नसताना परमेश्वरांनी मला गाडीवर आणून बसवलं, गाडी दिली. त्याच्यानंतर मग ते हप्ते करायचे, तरी पण मला महिनाभर तो काहीच बोलला नाही, फायनान्स पण केलं नाही, काही नाही काही नाही. मग महिला बँकेमध्ये मग खातं उघडलं, त्या महिला बँकेचं अकाउंटवरनं बँक गाडीवर बँक केली तर त्याला तीन महिन्याची प्रोसिजर गेली. पण तीन महिने त्यांनी माझ्याकडे एक रुपया पण मागितला नाही आणि साधा फोन पण केला नाही. मग नंतर मग मी जेव्हा त्यांच्याकडनं चेक वगैरे काढून त्याच्या स्वाधीन केले, त्या त्याच्यानंतर मला त्या गाडीचा हप्ता चालू झाला. म्हणजे हा मला दुसरा लाभ झाला. तिसरा लाभ मला असा झाला की माझी खरोखर परिस्थिती नव्हती, काहीही एक रुपया पण नसताना मी खेड्यामध्ये राहत होतो, वरवंडी म्हणून गावात. मग ते सोडून दिलं आणि म्हसरूळा राहायला आलो. म्हसरूळा राहायला आलो, मग भाड्याला दुकान घेऊ म्हटलं, मग दुकान टाकायचा विचार झाला. मग दुकान टाकण्याकरता मग डिपॉझिटचा विषय आला. मग दुकान शोधत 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 आम्ही जवळजवळ दहा बारा दिवस दोघंही नवरा बायको आम्ही दुकान बघत फिरत होतो. दुकान काही मिळाले नाही. मग एका ठिकाणी होतं एक दुकान, बंद होतं बऱ्याच वर्षाचं. मग त्या मालकांना पत्ता काढला आणि गेलो. गेल्यानंतर ते तो असं बोलायला लागलं की जसं तो माझ्या खूप ओळखीचा आहे आणि मी त्याला खरोखर कधीही भेटलो नाही, कधीही पाहिलं नाही. तर त्यांनी मला म्हणे, अहो तुम्ही का, बरं काय काय काम काढलं? म्हटलं काही नाही, अहो मला ना ते दुकान तुमचं आहे असं कळालं. हो म्हणे आपलंच आहे. मला म्हणे काय चालू करतं? म्हटलं हे काचेचंच चालू करतो म्हटलं, टेलरिंग आणि काचेचं, मंडळी टेलरिंग काम करायची आणि मी. ठीक आहे म्हणे, ही घ्या चावी बघून या म्हणे. म्हटलं ठीक आहे. मग चावी घेतली, उघडून बघितलं, छोटंसं दुकान होतं. म्हटलं काही अडचण नाही, चालून जाईल. एक सात बाय सहाचं दुकान होतं, छोटंसं दुकान होतं, सहा फूट बाय सात फुटाचं.
दुकान वगैरे बघितलं, परत कुलूप लावलं आणि गेलो, त्याला चावी द्यायला लागलो. मला म्हणे का हो नाही आवडलं का? नाही नाही म्हटलं आवडलं ना. म्हणे मग राहू द्या चावी. अहो म्हटलं तुम्ही सांगाल तर खरी भाडं किती द्यायचं, डिपॉझिट किती आहे? मला म्हणे तुमच्याकडे किती डिपॉझिट आहे? म्हटलं डिपॉझिट तर काही नाही आहे. ठीक आहे, भाडं काय देणार? म्हटलं तुम्ही मला सांगा, वस्तू तुमची आहे, तुम्ही सांगायला पाहिजे. नाही नाही म्हणे तुम्ही सांगा. म्हटलं मी काय सहाशे सातशे रुपये देऊ शकतो. ठीक आहे म्हणे, सातशे रुपये भाडं द्या म्हणे. झालं भाडं वगैरे ठरलं. आलो मग आम्ही साफसफाई वगैरे केली. दुसऱ्या दिवशी मशीन वगैरे आणून ठेवली. दोन तीन दिवस तसे गेले. मग नंतर तो आला मालक, म्हणे का हो बोर्ड नाही लावला तुम्ही? म्हटलं लावू आता हळूहळू, जसं जसं थोडंफार कमाई झाल्यानंतर लावू म्हटलं आपण बोर्ड पण. नाही नाही म्हणे, त्यांनी लगेच खिशात हात घातला, हजार रुपये काढले, मला दिले. मला म्हणे हे घ्या हजार रुपये, तुम्ही पहिले दुकानाला बोर्ड लावा, बोर्ड लावल्याशिवाय आपली ॲडव्हर्टाईज कशी होईल, तुमचं काम कसं चालू होईल? म्हटलं बरं. म्हणजे परमेश्वराने ही पण कृपा केली का डिपॉझिट तर नाहीच नाही, पण त्या मालकानेच आम्हाला वरनं पैसे दिले. बोर्ड बनवला, त्यांनी काउंटर आणायला लावलं होतं, मग ते काउंटर आणलं, पाचशे रुपयाचं काउंटर आणलं, अडीचशे रुपयाचा बोर्ड लावला. अडीचशे रुपये त्याला परत द्यायला गेलं तर तो म्हणे नाही नाही राहू द्या, हे तुम्हाला लागेल म्हणे कामात येईल, मला तुम्ही पुढच्या महिन्यात भाड्यामध्ये मला तुम्ही ॲडजस्ट करून द्या. आणि त्या प म्हणजे त्या महिन्यामध्ये मला अपेक्षा पण नव्हती की आपलं भाडं तरी निघेल, पण त्या महिन्यामध्ये मला चार हजार रुपये त्या दुकानामध्ये मिळाले. म्हणजे पहिलाच महिना माझा चार हजारात गेला. त्याचे सतराशे रुपये मी त्या माणसाला लगेच दिले. डिपॉझिट त्याने मग नंतर हळूहळू हळूहळू करून नंतर मी त्याला दहा हजार रुपये डिपॉझिट करून दिले. असा माझा हा तिसरा लाभ. आणि चौथा लाभ मला असा झाला की त्या प्लॅटिनावरतीच आम्ही पूर्ण परिवार जायचो यायचो. मग त्या प्लॅटिनावरती येताना मग हायवेवरती मी अशी गाडी बाहेर काढली आणि समोरून एक जणाला जोरात ठोकलं त्यांनी, मला लागलं. त्याच्या डोक्यामध्ये हेल्मेट होतं, ते माझ्या मंडळीच्या डोक्याला लागलं. माझ्या म मुलीला पण पायाला थोडंसं खरचटलं, पण आम्ही कुणीही गाडीवरनं पडलो नाही. डगमग फक्त झाली, हेलपटली गाडी आणि पुढं जाऊन आम्ही स्थिर उभं राहिलो आणि तो मात्र पडला. पडल्यानंतर त्यांनी हेल्मेट काढला तर त्याच्या डोक्यातनं रक्त आलं. म्हणजे पडला, लागलं त्याला आणि त्यांनी आम्हाला ठोकलं होतं, पण आम्हाला एवढंसं पण असं खरचटलंसुद्धा नाही. हा आम्हाला परमेश्वराच्या मार्गामध्ये असल्यामुळं हा पण फार मोठा चमत्कार आणि लाभ झाला.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांकडनं जी काही शास्त्रोक्त भक्ती आपण स्वीकारली आणि त्यानंतर तुम्ही ज्या भक्तिमार्गात लागलात आणि त्या भक्तिमार्गामुळे, त्या साधनेमुळे आपल्याला व आपल्या कुटुंबाला बरेचसे लाभ प्राप्त झालेत. अतिशय म्हणजे हालाकीच्या परिस्थितीत शून्य शून्यातून आपल्याला संत रामपालजी महाराजांनी आज या ठिकाणी पोहोचवलेलं आहे. तर बरेच मोठ्या प्रमाणात आपल्याला संत रामपालजी महाराजांची दया राहिलेली आहे. तर आपल्या ह्या अनुभवातून आपण आपल्यासारखे जे काही आणखीन दुःखी लोक आहेत, जे कष्टी लोक आहेत, त्या सर्वांसाठी जे काही परमेश्वर प्राप्तीसाठी भटकत आहेत आणि कुठे ना कुठे त्यांना वाटतं की कुठे ना कुठे त्यांना परमेश्वर मिळेल, परंतु खरा मार्ग त्यांना मिळत नाही, तर अशा सर्वांसाठी आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
त्यांना तर माझी अशी प्रार्थना आहे की मी जसा दुःखी कष्टी होतो, तुम्हालाही त्या तसंच तुम्हालाही जर त्रास असेल तर तुम्ही पण संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावी. गुरुदीक्षा घेऊन मला जसा लाभ मिळाला तसा तुम्हालाही मिळो, हीच माझी प्रार्थना आहे.
अ, सर, संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेता येईल?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा विविध चॅनलवरती संत रामपालजी महाराजांचे सत्संग चालू असतात. परत यूट्यूबवरती संत रामपालजी महाराज डॉट कॉम जर टाकलं तर त्याच्यावरती पण तुम्हाला पाहायला मिळेल. आणि तिथे सत्संग चालू असताना खाली पट्टी चालते, त्या पट्टीवरती नंबर येतात. त्या नंबरवरती आपण फोन करून प्रत्येक जिल्ह्यामध्ये गु प संत रामपालजी महाराजांच्या आशीर्वादाने नामदान सेंटर सुरू आहे. आपण जवळच्या नामदान केंद्राचा संपर्क घेऊन, पत्ता घेऊन तिथे जाऊन आपण उपदेश घेऊ शकता.
अ, सर, आणखी एक विचारायचं आहे मला की अ, संत रामपालजी महाराज साधकाला उपदेश देतात किंवा गुरुमंत्र देतात, त्यासाठी त्या साधकाला किती खर्च येतो?
नाही सर, संत रामपालजी महाराजांच्या उपदेशाला तर काय, पण कुठल्याही साधनेकरता किंवा कुठल्याही वस्तूकरता गुरुजींकडे एक रुपयासुद्धा लागत नाही. प्लस जेव्हा आपण गुरुउपदेश घेतो तर तेव्हा एक स आरत्यांचं एक छोटंसं पुस्तक दिलं जातं, परत रक्षासूत्र फ्री दिलं जातं, गुरु चरणामृत दिलं जातं आणि प्रसादाची पुडी पण फ्रीमध्येच दिल्या जाते. एक रुपया पण लागत नाही, सर्व निःशुल्क आहे संत रामपालजी महाराजांतर्फे.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.